नमस्कार मंडळी, Deep's Home Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी dal tadka आणि jeera rice. ही रेसिपी अगदी साधी, झटपट आणि खूप चविष्ट रेसिपी होणार आहे. दुपारचे जेवण किंवा रात्रीचे जेवण ही रेसिपी खास बनवते आणि jeera rice आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तर मंडळी, तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला तुमचा फीडबॅक नक्की कळवा. तर मग चला, वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी आपल्याला सर्वात पहिले तूर डाळ घ्यायची आहे अर्धा कप. या वाटीप्रमाणे मी अर्धा कप घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण मसूर डाळ, लाल डाळ असते ना मसूर डाळ, ती अर्धा कप घेणार आहोत. ह्या दोन्ही मिक्स करून आपण स्वच्छ धुवून हे अर्धा तास आपण भिजत ठेवणार आहोत पाण्यामध्ये. आणि मग अर्धा तास झाल्यानंतर आपण हे कुकरला लावणार आहोत. कुकरमध्ये लावताना आपल्याला याच्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं आहे. आणि मग आपण ह्याच्यात हळद पावडर टाकणार आहोत अर्धा चम्मच आणि एक चम्मच आपल्याला घी टाकायचा आहे. आणि मग हे आपण कुकर दोन शिट्ट्या होईपर्यंत गॅसवरती ठेवणार आहोत. आणि आता एका साईडला आपण इथे बासमती तांदूळ घेणार आहोत. बासमती तांदूळ मी दीड कप घेतलेला आहे आणि ह्या वाटीप्रमाणे मी दीड कप घेतलेला आहे. हे आपण स्वच्छ धुवून वीस मिनिटासाठी साईडला ठेवणार आहोत, पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. आता एका साईडला कढईमध्ये तेल, कढई तापत ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे दोन ते तीन टेबलस्पून. आणि मग ह्याच्यामध्ये आपण जिरा टाकणार आहोत, कढीपत्ता टाकणार आहोत. कढीपत्ता जिरा तडतडल्यानंतर मग आपण ह्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण, मी अद्रकचा तुकडा बारीक घेतलेला, म्हणजे बारीक एकदम बारीक तुकडे केलेले आहेत अद्रक आणि लसणाचे, एकदम बारीक बारीक तुकडे करून मग ह्याच्यात टाकायचे, टेचून टाकायचे नाही आहे, बारीक बारीक तुकडे करून कट करून आपल्याला टाकायचे आहेत. आणि मग हलवल्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपण मी कांदा घेतलेला आहे, एक मोठा कांदा, तो बारीक कट केलेला आहे. मग पहिला कांदा टाकूया, कांद्याला फ्राय करून घेऊया थोडासा तेलामध्ये. मग कांदा फ्राय झाल्यानंतर थोडंसं ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ह्याला फ्राय करायचं आहे. थोडा कांदा शिजत आला की मग याच्यामध्ये आपण टॅमॅटो टाकणार आहोत. टॅमॅटो मीडियम साईजचा मी एक घेतलेला आहे. टॅमॅटो आणि मिरची याच्यात टाकलेले आहे. एक टॅमॅटो घेतलेला आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे. मीडियम साईजचा टॅमॅटो आणि मोठा कांदा. आणि मिरची आपण तिखटप्रमाणे टाकू शकता, हिरवी मिरची एक किंवा दोन, मी इथे एक मिरची टाकलेली आहे मध्ये चिरून. आणि आता हे चम्मचने फिरवून घेऊया. हे टॅमॅटो कांदा शिजला की मग ह्याच्यामध्ये आपण लाल तिखट पावडर टाकणार आहोत.
three fourth tablespoon, मग coriander powder three fourth tablespoon, गरम मसाला अर्धा चम्मच आणि मीठ टाकणार आहोत चवीनुसार. आता हे सगळं जिन्नस हलवल्यानंतर मग आपण याच्यामध्ये आपली शिजलेली डाळ टाकायची आहे, जी आपण कुकरला लावलेली शिजत ठेवलेली. ही बघा, ही शिजलेली आहे एकदम मस्तपैकी. आता हे याच्यामध्ये टाकणार आहोत. आता हे व्यवस्थित आपल्याला चम्मचने हलवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकलेलं आहे, जे कुकरमध्ये आपली थोडीशी डाळ राहते ना, ते पाणी त्याच्यामध्ये थोडंसं टाकून तो पाणी याच्यात टाकलेला आहे. जास्त पातळ करायची नाही आपल्याला, जास्त घट्ट पण करायची नाही, अशी कन्सिस्टन्सी आपल्या डाळीची आली पाहिजे. तुम्ही पाहू शकता अशी डाळ आपली झाली पाहिजे. आता ही डाळ शिजेपर्यंत एका साईडला आपण कुकरला jeera rice शिजवूया, jeera rice टाकूया शिजायला. तोपर्यंत एका साईडला डाळ शिजते. आता इथे मी कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये तीन टेबलस्पून ऑइल टाकलेला आहे. आता ह्याच्यामध्ये सगळे आपल्याला खडे मसाले टाकायचे आहेत, जसे की जिरा टाकायचा आहे आपल्याला एक टेबलस्पून, एक चक्री फूल घेतलेला आहे, तेजपत्ता घेतलेला आहे, काळी मिरी आणि दालचिनी, दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे, लौंग घेतलेले आहे दोन आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. हिरवी मिरची ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता, नाहीतर नाही टाकलात तरी चालेल. आणि आता हे तांदूळ आपण जे भिजत ठेवलेले बासमती तांदूळ ते टाकलेले आहेत. हलवून घेऊया. हे कुकरमध्ये बनवणं ऑप्शनल आहे, तुम्ही हे भांड्यात पण बनवू शकता, पातेल्यामध्ये. पण जर आपल्याला कुकरमध्ये बनवायचं असेल तर आपण कुकरमध्ये पण झटपट jeera rice बनवू शकतो. आता इथे मी पाणी टाकलेलं आहे, एक ग्लासच्यापेक्षा कमी थोडं पाणी टाकायचं आहे. आणि मग ह्याच्यानंतर चवी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, घी टाकलेला आहे एक टेबलस्पून. आणि हे तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला चम्मचने दाखवतो पाणी किती वरती आलेलं आहे, तेवढंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. एक आपलं बोट असं इंच बोट, एक एक इंचचा बोट असं तेवढं पाणी वरती आला पाहिजे. आता हे दोन शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. पहिला कधी पण कुकर लावल्यानंतर पहिला मीडियम आचवरतीच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, नंतर मग लास्टची शिटी फास्ट गॅसवरती करायची. तुम्ही बघू शकता आपला jeera rice एकदम परफेक्ट झालेला आहे कुकरमध्ये. पण हे कुकर तुम्हाला एकदम थंड झाल्यानंतरच खोलायचं आहे, एकदम गरम असताना खोलायचं नाही आहे. कुकरची वाफ, शिटीची वाफ पूर्ण गेली की आपल्याला हे खोलायचं आहे, ओपन करायचं आहे. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकणार आहोत, फ्रेश कोथिंबीर टाकलेले आहे. आता हे हलवून घेऊया.
तुम्ही पाहू शकता बासमतीचा तुकडा जसंच्या तसंच आहे. आता हे अजून थंड झाला की ते अजून खुलखुलीत होणार आहे, सुटसुटीत होणार आहे ता राईस आपला. आता हे झालेलं आहे राईस. आता एका साईडला ही डाळ पण आपली शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट झालेले आहे आपली डाळ. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तडका द्यायचा बाकी आहे. तर चला आता आपण याला तडका देऊया. वरून आपल्याला तडका टाकायचा आहे. तर तडक्यासाठी मी इकडे एका साईडला पॅन ठेवलं आहे, तडका पॅन. याच्यामध्ये दोन टेबलस्पून ऑइल टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे अर्धा टेबलस्पून आणि मग याच्यामध्ये आपण तेजपत्ता टाकणार आहोत आणि मिरची टाकणार आहोत. ही अशी पण मिरची तुम्ही टाकू शकता, नाहीतर आपल्याकडे जी लाल मिरची असते अख्खी ती तोडून तुम्ही टाकू शकता. हलवून घेऊया थोडंसं आणि मग ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया. लाल तिखट मसाला, लाल मिरची पावडर असते ती टाकायची आपल्याला. थ्री फोर टेबलस्पूनपर्यंत टाकायची आपल्याला ही लाल मिरची पावडर. आता हा तडका आपला रेडी झालेला आहे. आता हे याच्यामध्ये आपल्या डाळीमध्ये आपण टाकणार आहोत. इथे आपली डाळ झालेली आहे, याच्यामध्ये तडका टाकलेला आहे. तुम्ही पाहू शकता डाळ कशी एकदम मस्त झालेली आहे आपली. तडका डाळ आपली रेडी आहे. तिकडे आपला जीरा राईस पण रेडी झालेला आहे. तर चला मंडळी, आपली डिश रेडी झालेली आहे सर्व करण्यासाठी. ही रेसिपी आपण दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात कधी पण बनवू शकतो. तर तुम्ही पाहू शकता डाळीला कलर किती एकदम मस्त झक्कास आलेला आहे आणि आपला जीरा राईस पण एकदम परफेक्ट झालेला आहे. तुम्ही पाहू शकता यातला तेजपत्ता आपण काढू शकतो. आता सर्व करायला घेऊया. आणि जर का मंडळी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. मंडळी ही रेसिपी तुम्ही पण नक्की ट्राय करा, जेणेकरून आपली घरातली लहान मुलं पण आवडीने खातील. आणि तुम्हाला माहितीच आहे त्यांना डाळ आणि भात किती आवडतो. तर एकदा dal tadka आणि jeera rice त्यांना बनवून देण्याचा ट्राय करा. तर तुम्ही पाहू शकता आपली डिश सर्व करण्यासाठी एकदम परफेक्ट रेडी झालेली आहे. कशी झक्कास अशी डिश रेडी झालेली आहे. तर चला मंडळी, पुन्हा भेटूया एका नवीन आणि चविष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय, टेक केअर.